शिवसेनेचे 4 असे बसून त्याच्यावर चर्चा करणार आहेत. आणि मला वाटतं उद्या नगरपालिकेच्या निवडणुका असल्यामुळे उद्या संध्याकाळी पुन्हा यावर एक सविस्तर चर्चा होईल आणि जे काही निर्णय होणार आहे तो आपल्यासमोर देण्यात येईल.
निर्णय कधीपर्यंत येणं अपेक्षित आहे आपला?
आम्ही सहसा जनरली आम्हाला कार्यकर्त्यांना तयारीसाठी किंवा कार्यकर्ता पुन्हा कामाला लागला पाहिजे, त्याला कळालं पाहिजे, हे सर्व जरी असलं तरी त्याला काही कार्यकर्त्याला गोहेड देण्यासाठी 22 तारखेपर्यंत चर्चा आम्ही संपवण्याच्या मनस्थितीत आहोत.
बरं, किती किती जागांवर एकमत झालंय तुमचं? कोण किती लढणार?
आम्ही आता जागेचं नाही, आता जागेचं ती यादीप्रमाणे त्यांच्या जागा आमच्या जागा ह्या थोडासा मॅच करायचा आम्ही प्रयत्न केलेला आहे. त्या जागा मॅच करत असताना कार्यकर्त्यावर अन्याय होऊ नये ही आमची प्रामुख्याने भूमिका आहे. भाजपचा कार्यकर्ता असेल की शिवसेनेचा कार्यकर्ता असेल, ज्या त्याची ही लोकल कार्यकर्त्याची ही निवडणूक असल्यामुळं त्याच्यावर कुठेही अन्याय होता कामा नये ही भूमिका दोन्ही पक्षाच्या नेत्यांची सुद्धा आहे आणि पदाधिकाऱ्यांची आहे.
पक्षावर अन्याय होणार नाही अशी काही भूमिका, कुणाच्या एकमेकांच्या पक्षावर अन्याय होणार नाही अशी भूमिका?
पक्षापेक्षा कार्यकर्त्यावर अन्याय होऊ नये ही आमची प्रामुख्य भूमिका आहे आणि म्हणून कार्यकर्ता हा टार्गेट ठेवून दोन्ही पक्षाचे नेते हे आम्ही युतीमध्ये बसलेलो आहोत. ही निवडणूक कार्यकर्त्याची आहे, पदाधिकारीची आहे, म्हणून आम्ही त्याला सिरियसली दोघी पक्षांनी घेतलेला आहे. म्हणून तुम्ही आमच्या दोघांमध्ये काही मतभेद असायचं काहीच कारण नाही.